तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तुमचं स्वागत आहे या माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आता सकाळचे वाजले आहेत दहा आणि मी चालली आहे पियाळीला. पियाळीला या कारणास्तव जाते कारण की माझा मामा आला आहे मुंबईवरून. मामा, मामी आणि मामाचा छोटा मुलगा आला आहे, तर मी त्यांना भेटायला चालली आहे. रेडी वगैरे झाली आणि आता थोड्या वेळात मी निघेन. मी निघतच होती तेवढ्यात उठला मिरांश. तर आता त्याची मम्मी करते काम, तर मी त्याला घेते. माझा गोलगप्पा. सोनू, किती वेळ झोप तुझी रे? हा, थोडीशीच झोप आहे, तास झोपतच नाही. होय ना, होय ना? मम्मा कुठे गेली? चला मी आता जाते बाबू, टाटा. ह्याला देते याच्या आजीकडे आणि मी आता निघते, मला खूप लेट झालाय. आता मी निघाली, त्याला दिलं त्याच्या मम्मीकडे. टाटा सोनू, टाटा, बाय कर, बाय कर, टाटा टाटा टाटा. आता चालली आहे मी पियाळीला, निघाले जायला. चल येते, बाय. आम्ही मी जस्ट पोचली तराळ्यामध्ये. मग मला आजी भेटली आणि मामी सुद्धा भेटली. शर्विल तिकडे आहे, थांबा तुम्हाला दाखवते. म्हणजे माझ्या मामाचा मुलगा.
होय होय, ते आळूच्या जोड्या.
हो बघ कसं.
फिरायला चाली जशी का
दीदी, हि- हिला पण ओळखतेस तू?
नाही ओळखत.
अरे देवा, मला ओळखत नाही.
नाही, ही
हा, हिला ओळखते.
कपडे नाहीत रे तुझ्याकडे? कप
नाही, मी गरीब आहे.
हे बघ पूजा, पोरगा आणि
ते बघ काय बोलता.
काय बोलला?
ही बोलली ना, हे बोल का.
कपडे नाहीत तुझ्याकडे?
नाही, मी गरीब आहे.
काय?
मी गरीब आहे.
शर्विल गरीब आहे, गरीब. काय
गावाला एसटी एसटी चालवायला सांग.
तू सांगून सांगशील?
येस.
फायनली एस टी आली आता, जस्ट बसलोय. आता बस आमची सव्वा एकला सुटणार.
पी I फोना मागे जैन दुकान आहे.
उतरलो पियाळीमध्ये आणि आता चालतोय. ऊन एवढं कडक आहे की बाबा माझ्या चक्कर येऊन पडू खाली, एवढं कडक ऊन आहे. ए चल लवकर. थोडं आता दोन मिनिटातच घरी पोहोचू. स्टॉपवर उतरलो आणि आता चालतोय. पोहोचलो घरी आताच जस्ट. काय हे आहे माझ्या आजीचं घर. तर घरी वगैरे आम्ही आलो, फ्रेश वगैरे झालो आणि मी तिकडून कणकवली, आज कणकवलीचा पण बाजार आणि तराळ्याचा पण बाजार. मग मी तिकडून येत असताना चिकन घेऊन आलेले. माझ्याचं चिकन हे मामीला, आजीला, शर्वीला खूप आवडतं. तर ते बोलले की येताना चिकन घेऊन ये, मग इकडे आल्यानंतर मग बनव. मग आणलं मी चिकन. हे बघा हे चिकन. चला मग आता मी बनवते चिकन, म्हणजे चिकन मॅरिनेट करून ठेवते आणि आता जरा झोपणार. कारण सकाळी लवकर उठले, इकडे यायचं होतं म्हणून लवकर उठले. आता जरा झोपणार आणि मग उठून मग पुन्हा वाटप वगैरे काढून, कांदा खोबऱ्याचं वाटप काढून मग चिकन फोडणीला वगैरे देऊन मग संध्याकाळी चिकन बनवणार. अर्धा किलो चिकन घेतलं मी, त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते, थोडीशी फोडणीला पण ठेवेन. जास्त पण तिखट नको कारण की माझ्या आजीला वगैरे जास्त तिखट आवडत नाही. हा आहे घरगुती मसाला, हा आहे घरगुती मसाला, तो टाकते फक्त फक्त एकच एक अर्धा चमचा टाकते, एक चमचा टाकला कारण तो थोडा तिखट आहे. हे टाकते थोडंसं मीठ. याच्यामध्ये सर्व मसाले टाकले आहेत, आलं लसूण पेस्ट, मीठ, हळद, गरम मसाला तो पण घरगुती, आणि थोडीशी धनापूड टाकली आहे आणि चिकन मसाला. सर्व मिश्रण आहे ते मी मी मिक्स करते आणि मग मॅरिनेट करत ठेवते आणि डायरेक्ट संध्याकाळी चिकन बनवते, चिकनचा रस्सा मॅरिनेट वगैरे सगळं करून आणि संध्याकाळी मी बनवणार आहे चुलीवरचं चिकन.
जाय बाहेर जाऊन खाय, बाहेर जाऊन
काय तीन कशाला, एकच दे.
जाय तू जाय खाय.
नको, एकच दे.
पहिले पिशवीत तुझं आहे ते देऊ नको हा, ते ते मी रात्री सगळं टाकून दिलं, डबल दुसऱ्या पिशवीत ठेवलं मी.
हम्म चिकू मामी जरा आंबट आहे.
अगं ते हे सगळे टाकून दिले.
हम्म खूपच हे पिकलंय खूप.
जर यो खाय तो नको खाऊ.
पॅक केली तिथून.
तुला काय
कोकणात हीच मज्जा. चिकू, आंबा, फणस, कैरी. आंबा म्हणजे तो पिकलेला आंबा बोलली, कैरी.
करून खायचं, खायचं खायचं करून फेकून दे.
तर आता मी पण लाकडं भरते. ही आहे माझ्या आजीची पाठची पडवी.
हो, आजीचा पाठ.
तिकडे लाकडं वगैरे आजीने भरली, मामीने भरली, मी पण मदत केली थोडी. आणि लाकडाचा माच पण घातला, कारण पाऊस आला की मग सगळी लाकडं बाहेर भिजतात ना, त्यामुळे. आणि लगेच म्हणजे मे महिन्यामध्ये पण पाऊस सुरू होतो ना, त्यामुळे जरा लवकरच घाई केली. काय बोलतोस रे?
आणि इकडे आम्ही लड्डू पण, लड्डू माझ्या पप्पाने आणले, ती हिला मी भरवतो बघा असा.
<laughs> मम्मी मारणार. लपून छपून लाडू घेऊन आला. शर्विल, शर्विल, लाडू छान लागला, मस्त लागला. जरासा दे,
सगळं खाणं पण आवडलं नाही मला.
ते पॅक कर, नाहीतर तुझी मम्मी येऊन ओरडणार तुला.
तू भिजलीस कशी?
आता तू मला हे केलंस ना, पाणी ठेवलंस ना. हम्म हम्म
हे ग आता आम्ही चिप्स खातोय.
हा मला एक एक वस्तू घेऊन येतोय खायला. बाबू सगळ्यांना सांग, दीदीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा असं सांग.
दोस्तों, मेरा दीदी को लाइक करा, शेअर करा.
मराठीतून बोल.
हा मित्रांनो, माझ्या दीदी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब. दीदी बाय बाय कर. Bye bye.
Vlog end नाही झालाय. अशी मस्ती नाही करायची बाबू.
Bye bye.
बघूया आजी वगैरे काय करताय.
चला मग बघूया.
यांचं अजून नाही झालं लाकडांचं.
काढून ठेवते ते.
मामी, मामीचं मामीचं काम. काजू काजू मामी दाखव. ही काजू गोळा करते मामी, ओला खाली पडलेले बोंडू. आणि माझ्या आजीचं कधीच काम नाही आवरणार. एक झालं की दुसरं काय ना काहीतरी असणारच. तिचा हात स्टॉपच कधी होणार नाही. काय ना काही तिचं काम असतंच. तिला असं स्थिर बसवतच नाही कधी. एवढी म्हातारी झाली आहे तरी तिला स्थिर बसवत नाही.
होय,
ती पणजी झाली आहे तरी तिला स्थिर बसवत नाही.
ती पोर मला कधीच नाही, आरामच नाही करत.
आणि
ही आमची पुरव.
आणि शर्विलची हम्मा बघा, हम्मा शर्विलची ही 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 शर्विलची हम्मा ही.
या या काजू आहे म्हणून बरं झालं, माझ्या सगळीकडे लक्ष असतं. आता काजू गेला असता आपल्या.
कांदा खोबऱ्याचं वाटप भाजते आहे. तसं पहिला टाकला मी कांदा तव्यावर, तो भाजून झाल्यानंतर मी टाकणार आहे खोबरं, म्हणजे ओलं खोबरं, नारळाचं ओलं खोबरं टाकणार आणि त्याच्यानंतर मग सुकं खोबरं टाकणार, कारण सुकं खोबरं आहे ते लगेच भाजतं, त्यामुळे मिक्स करू शकत नाही. त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलंय, कारण की त्याने कांदा जरा आळतो. म्हणजे काही लोक टाकतात, काही लोक नाही टाकत, काही लोकांना आवडतं, काही लोकांना नाही आवडत. आम्ही टाकतो. टाकलं ओलं खोबरं. आम्ही कांदा आहे तो कच्चाच फ्राय करून घेतला आणि आता ओलं खोबरं टाकल्यानंतर मग पूर्ण फ्राय झाल्यानंतर ते काढून घेणार. आणि ह्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकल्यानंतर जरा अजून चव येते, त्यामुळे सुकं खोबरं टाकतो. तर तुम्ही कशा पद्धतीत बनवता ते प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आणि हे आता मिक्स भाजून घेतलंय आणि सुकं खोबरं आहे ते सेपरेट भाजून घेणार, कारण की ते लगेच करपतं, तर सो ह्याच्यामध्ये ते टाकू शकत नाही, त्यामुळे हे आता खोबरं काढून मग त्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकू. आई ते चांगलं भाजलं ना, ते काय जास्त भाजायचं नाही.
आणि चुलीवरचं चिकन म्हणजे आहा, एकदम भारी, एकदम भारी. असे कोणत्याच पद असं कोणत्याच ह्याला म्हणजे गॅसवरच्या कोणत्याही जेवणाला एवढी चव येणार नाही तेवढी चुलीवरच्या जेवणाला चव. मग ते भलेही तुमची बिर्याणी असू देत किंवा अजून काहीतरी चांगला पदार्थ, ते गॅसवर बनवल्यावर चांगले येत नाही. ते बि साधं झुणका भाकरी जरी चुलीवर बनवलं तरी त्याला एक नंबर चव. आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो त्यामुळे आम्हाला चुलीचा काही विषयच नाही. त्यामुळे मला असं कधी चुलीवरचं जेवण वगैरे जेवूस वाटलं की मी येते डायरेक्ट पियाळीमध्ये. मग इथे आल्यानंतर मग मी आजीला सांगते मोस्टली मला चुलीवरचंच जेवण करून घाल, कारण त्याला टेस्ट असते ती. आई कोणत्या टोपात करू?
त्या मोठ्याकडे करशील.
या काय जरासच होणार, हे जरासच होणार.
म्हणजे तू भरून करायची.
तर हे मॅरिनेट केलेलं चिकन खूप वेळ दोन तीन तास तरी राहिलं ते. तेल आता टाकते खडा मसाला,
मोबाईल जरा चुलीवरनं लांब कर, गॅस नाही.
खडा मसाला आणि ही आहे कस्तुरी मेथी. म्हणजे मी मोस्टली टाकत नाही, पण मला मामी बोलली की ते टाक, म्हणून मी टाकते. आणि आता टाकते मी कांदा. ते मिक्स करून कांदा लाल होईपर्यंत. तर ही आहे आलं लसूण पेस्ट आणि आता ती मी त्याच्यामध्ये टाकते एकच चमचा, कारण मी मॅरिनेटसाठी टाकलेला आलं लसूण पेस्ट. एकच चमचा टाकते कारण आजीसाठी थोडं तिखट बनवते, म्हणजे फोडणी देते, नाहीतर फोडणी करपेल. मी दिसते.
होय होय.
आता टाकते मसाला.
पण बदलता.
मसाला शिजण्यासाठी थोडं टाकते पाणी, ते करून मसाला चांगला शिजतो. जी माझी पद्धत आहे, प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करतं. जेव्हा आपण फोडणी वगैरे देतो, चिकन वगैरे टाकतो, त्याच्यानंतर वाटप टाकतात, पण मी एक उकळी येऊन गेल्यानंतर वाटप. तर आता जेणेकरून त्या वाफ वाफेने ते शिजेल. एक उकळी येऊन गेल्यानंतर मी टाकलं आहे वाटप आणि आता थोडं शिजून झालं म्हणजे शिजता शिजताच टाकेन कोथिंबीर.
ते जास्त तुम्हाला लाल लाल दिसत नाही आहे, कारण की मी मसाला वगैरे कमी यूज केला, कारण आमच्या घरी मोस्टली एक म्हणजे लहान लहान मुलगा आहे, त्याला पण तिखट सहन होत नाही, आजी आहे, त्यामुळे कसं आजोबा पण आहेत, त्यांना तिखट जास्त सहन होत नाही, त्यामुळे मग म्हटलं तिखट कमी टाकते. म्हणजे आलं लसूण पेस्ट वगैरे टाकले ते तिखटच आहे, त्यामुळे लाल मसाला आहे तो कमी टाकला मी. चिकन वगैरे ठेवलंय चुलीवर आणि जेव्हा कोथिंबीर टाकायची असेल तेव्हा जाईन मी. तर मी आले पुढे आणि इकडे मुलं वगैरे खेळतायत. तुम्हाला दाखवते इकडचा व्ह्यू, म्हणजे आजीच्या इथला. मला खूप भारी वाटतं आजीच्या इकडे आल्यानंतर. प्रत्येकजण स्वतःच्या कामाला वगैरे जात, पण इकडे तसं नाहीये. म्हणजे शांत शांत जागा वाटते, शांत. हे आहे माझ्या आजीचं घर. काय झालं रे?
पैसे
हे आहे आजीचं घर. आणि काय झालं? काय हवं?
पैसे गुरु टाकायला गुला टाकायला.
कशाला? नीट बोल, कॉलर सरळ कर. गप.
And then
जाताना देते, उद्या जाताना देते. माझ्याचकडे पैसे नाहीत. कधी गोरा होता. आणि ही आहे बॅक साईड. ते मी वरून थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली होत आहे, कोथिंबीर टाकते.
झालं का? मम्मी माझा गुल्लक काय केला?
कोथिंबीर टाकली आता, तर ठेवीन शिजत. तिथे मुलं काहीतरी करतायत, थांबा दाखवते तुम्हाला. ए थांबा, ए थांबा रे, थांबा, भांडू नका.
थांबा जरा.
हम्म थांबतो थांबतो.
हेला सर थोड़ा सा नचो ना रे.
अरे कुठून आणलं ते?
अरे ही नहीं, यहाँ से अच्छा से ना नचा. ऊपर ऊपर
काय रे कुठून आणलं ते?
ओय, ओय, थांब, आता
अरे थोड़ा कटते हाथ रे. क्या बात है.
अरे ते कुठून आणलं रे?
ऐसे ना चल बडा.
ऐ
ना माझं नाही तुझं बाहेर ठेव ना सायकल.
ये दे दे हम नचा दे.
ते आगे नहीं जा सकते क्या ड्रोन?
ऊपरे करे ऊपर.
तर मी माझा व्हिडिओ आता इथेच एंड करते. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. बाबू तू पण सांग,
Like and share
नीट बोल.
like and share and subscribe. Bye bye.
आणि पुढचे असेच माझे व्लॉग्स बघत राहा. बाय.